श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोसोबत. 3 दिवस झालेत, शर्वरीच्या चेहऱ्यावर हसू नाही आहे आणि आज तिचे डोळेही बोलत नव्हते. तिला काही दिवस माहेरी पाठव ना, आम्हालाही घरात शांतता हवीय आणि तुलाही आराम मिळेल. अभिजितने कपाळाला हात लावला. आईच्या शब्दांनी काळजात आग झाली होती. शर्वरी आणि अभिजितचा संसार म्हणजे साक्षात चित्रपटातल्या सीनसारखा. 20 वर्षांपूर्वी एकमेकांना पाहिलं आणि मनाने कबूल केलं. प्रेमविवाह झाल्यावर सगळ्यांनी आधी डोळे वटारले, पण शर्वरीच्या प्रेमळ स्वभावाने सगळं घर तिने आपल्या प्रेमात बांधलं होतं. ती सकाळी उठली, आधी सासूचा चहा, मग सासऱ्यांचा नाश्ता, मुलांच्या शाळेची तयारी, अभिजितचा टिफिन आणि मग स्वतःला आवरून ती कुठे संध्याकाळीच विश्रांती घ्यायची. तिच्या साऱ्या हालचाली म्हणजे एक सुरेल नाद. आयुष्य सुंदर चाललं होतं तोपर्यंत. ती सकाळ. तो रविवार होता. सकाळचे 8 वाजले होते. शर्वरीने नवऱ्याचा चेहरा हातात धरून विचारलं, आज नाश्त्याला आप्पा-आईंसाठी पोहे करू का? मस्त हिरव्या मिरच्यांसकट. हं, आणि मी काय खाणार? अभिजित लाडाने बोलला. ती हसली, पण ते हसू अर्ध्यातच अडकलं. क्षणात तिला गरगरायला लागलं. डोळे फिरले. हातातली वाटी हातातून गळाली. शर्वरी! अभिजित घाबरून ओरडला. ती जमिनीवर कोसळली. अर्धं शरीर पूर्ण निश्चल. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर समजलं, अर्धांगवायू आलाय. स्ट्रोक आहे हे. बरं होण्यासाठी वेळ लागेल. काही हालचाली कायमच्याच जाऊ शकतात. डॉक्टरांचे शब्द अभिजितच्या कानावर अजूनही घुमत होते. तीच शर्वरी, जी संपूर्ण घर सावरायची, आता स्वतः अर्ध्या शरीराने झोपलेली. बोलणं नसलं तरी तिच्या डोळ्यांमध्ये सारं बोलणं होतं. मी आता ओझं झाले का? पहिल्या काही दिवसांत सगळं ठीक होतं. पण शर्वरी हॉस्पिटलमधून घरी आल्यावर चित्र बदलायला लागलं. आई म्हणाली, बघ अभिजित, शर्वरीची सेवा करायचं काम आपल्यावरच येतंय. किती दिवस असे तिला सावरायला लागणार? शेजारचा मुलगा म्हणाला, काकू, तिचं माहेर आहे की, पाठव की तिला काही दिवस तिथं. आई, आपणच सगळं सांभाळायचं का? तुझं ऑफिस, मुलांची शाळा, तिचं औषधं, हे असं किती दिवस चालणार? आई, तिने हसून हे घर जिंकलं होतं. आता ती अशक्त आहे म्हणून तिला बाहेर काढायचं?
आई काहीच बोलली नाही. "शर्वरी माझी जबाबदारी आहे. ही केवळ बायको नाही, ती माझं घर आहे. घराला कोणी घराबाहेर करतं का?" अभिजीतने तिला बाहेरच्या खोलीत न ठेवता त्याच्या बेडरूममध्ये ठेवलं. तिचं सगळं सोयी जबाबदारी त्याने आणि मुलांनी उचलली. त्यांचा मोठा मुलगा ईशान कॉलेजात असला तरी आईसाठी वेळ काढायचा. लहानगी निशा तर दररोज आईजवळ बसून तिला गोष्टी सांगायची, गाणी गुणगुणायची. "आई, लवकर बरी हो. आपण दोघी पुन्हा डान्स करू." शर्वरी काही बोलू शकत नव्हती, पण तिचे डोळे पाणावले होते. ती आता स्वतःला एक ओझं समजू लागली होती. ज्या माणसांनी कधी तिची स्तुती केली, ते आता तिला काळजीचं कारण समजू लागले होते. एक दिवस निशाने हसत विचारलं, "आई, उद्या माझ्या स्कूलमध्ये कविता स्पर्धा आहे. मी तुझ्यासाठी लिहिलंय." पण शर्वरीचा चेहरा निर्विकार. तिचा आत्मा म्हणत होता, जिचं हसणं घर भरवायचं, आज तिचं अस्तित्वच घरातले विसरू लागलेत. त्या रात्री अभिजीत खोलीत बसून शर्वरीच्या जुन्या डायरी वाचत होता. शेवटचं पान. तिच्या शाळेतील मैत्रिणींची नावं, मोबाईल नंबर आणि आपलं पुन्हा भेटायचं स्वप्न. अभिजीतने थोडी आशा धरली. त्याने दोन-तीन नंबर डायल केले. पहिल्यांदा कॉल घेतला गेला. "हॅलो, मी राधा. कोण बोलतंय?" "मी अभिजीत बोलतोय, शर्वरीचा नवरा." "शर्वरी? शर्वरी कशी आहे?" आवाजात उत्कंठा होती. राधा, सुलक्षणा आणि मीनल कॉलेजच्या काळातल्या शर्वरीच्या जिवलग मैत्रिणी. त्या आता वेगवेगळ्या शहरांमध्ये, काही विदेशात. पण त्यांच्या आठवणींमध्ये शर्वरी अजूनही होती. "शर्वरी आजारी आहे. ती बोलू शकत नाही. पण मला वाटतं तुमचं हसणं तिच्या आयुष्याला रंग देईल." राधा थोडा वेळ गप्प होती. मग बोलली, "मी येते. कुठे राहता?" पहिल्याच दिवशी त्यांनी व्हिडिओ कॉल केला. तीन चेहऱ्यांनी एकदम मोबाईल स्क्रीनवर हसून हाक मारली, "शर्वरी! अगं चपळ शर्वरी! काय गं, तू शांत कधीपासून झालीस?" शर्वरीची नजर स्क्रीनकडे वळली. एक क्षण आणि डोळ्यांत चमक आली. ओठ हलले नाहीत, पण डोळ्यांतून एक अश्रू गालावरून ओघळला. पहिल्यांदा, खूप दिवसांनी, तिच्या चेहऱ्यावर जीव दिसला. रात्री अभिजीत तिचा हात हातात घेऊन म्हणाला, "मी काही नाही केलं. फक्त तुझं हसू परत आणण्याचा प्रयत्न केला." शर्वरी त्याच्याकडे पाहत राहिली. ती बोलू शकत नव्हती, पण ती पहिल्यांदा त्याच्याकडे बोलक्या डोळ्यांनी पाहत होती.
तिच्या पायांनी अजून साथ दिली नव्हती, पण डोळ्यांतले भाव मात्र पुन्हा जगण्याची भाषा बोलत होते. ती पहाट शांत होती. उष्णतेने ओथंबलेल्या मे महिन्यातही शर्वरीच्या खोलीत एक वेगळी थंडी होती. नात्यातल्या भावनांतली आणि मनातली. पण आज काहीतरी वेगळं जाणवत होतं. अभिजीत सकाळी उठून हळूच शर्वरीजवळ गेला. तिच्या केसांतून बोटं फिरवत तो म्हणाला, "आज तुझ्यासाठी काही स्पेशल पाहुण्या येणार आहेत. ओळखू शकतेस का?" शर्वरी डोळ्यांत प्रश्न घेऊन त्याच्याकडे पाहत होती. "तुझ्या राधा, मीनल आणि सुलक्षणा. त्या येतायत." शर्वरीच्या डोळ्यांत आश्चर्य आणि थोडीशी चमक दिसली. ओठ हलले नाहीत, पण श्वास बदललेला होता. दुपारी बरोबर 4 वाजता एक सिल्वर रंगाची कार त्यांच्या गेटसमोर थांबली. तीन स्त्रिया उतरल्या. साड्यांमध्येही उत्साही, डोळ्यांत गोडसर गडद काळजी आणि चेहऱ्यावर जुन्या दिवसांचं हसू. "अभिजीत," राधाने ओळख पटवली. "हो, या ना लवकर, शर्वरी आतच आहे." सुलक्षणा आत येताना म्हणाली. "तिची खोली कुठे आहे रे? म्हणजे ती आमच्या आठवणींचा भंडारच आहे." शर्वरीच्या खोलीत प्रवेश करताच राधा म्हणाली, "अगं शर्वरी, आता तरी उठ गं. आम्ही तुझा डबा खायला आलोय." शर्वरीचा चेहरा आश्चर्यचकित. डोळ्यांतून अश्रू न सांडता राहिले नाहीत. ती काहीच बोलू शकत नव्हती, पण तिचा श्वास जडावलेला, डोळे पाणावलेले आणि डोकं थोडंसं हललेलं, हे मैत्रिणींना पुरेसं होतं. सुलक्षणा पुढे सरकून म्हणाली, "तुला आठवतंय का गं, शाळेत तुझ्या पर्समध्ये चिक्की टाकली होती मी? आणि तू प्रिन्सिपलसमोर फसली होतीस?" राधा म्हणाली, "आणि नंतर ती चिक्की एकटीने खाल्लीस, मला पण दिली नाहीस." सगळ्या खोलीत हशा पसरला. अभिजीत दाराजवळ उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. शर्वरी हळूच हसली. ओठांनी नाही, पण डोळ्यांनी. त्या रात्री सुलक्षणा डॉक्टर असल्याने तिने अभिजीतशी चर्चा केली. "मी तिच्यासाठी हलक्या हालचालींचा सेट तयार करते. तिच्या डाव्या हाताला थोडा त्राण आहे." दुसऱ्या दिवसापासून त्या तिघी मैत्रिणींनी कायापालट सुरू केला. दररोज एक व्यक्ती यायची. एक दिवस राधा, दुसऱ्या दिवशी मीनल, तिसऱ्या दिवशी सुलक्षणा. मैत्रिणींनी शर्वरीच्या खोलीत रंग भरायला सुरुवात केली. भिंतीवर जुन्या फोटोंचे कोलाज लावले. एक मोठा पोस्टर, शर्वरी लढणारी, हसणारी आणि उठणारी. सगळं घर हळूहळू तिच्यासारखं बोलकं होत होतं. एक दिवस मीनलने हार्मोनियम आणलं. "शर्वरी, तुला आठवतं का, तू गाणं म्हणायचीस ना?
आज मी गाते." ती गाऊ लागली. आवाजात आठवणी, भावना आणि एक नवी ऊर्जा होती. शर्वरीच्या डोळ्यांत पाणी आलं. यावेळी ती थोडीशी बोटं हलवू लागली. राधा हसून म्हणाली, "बघ मीनल, ही बघ कशी हळूच तुझ्या सुरावर नाचतेय." एक रविवार साजरा करायचं ठरलं. शर्वरी डे. बाहेरून केक मागवला गेला. मुलांनी घर सजवलं. अभिजीतने जुना स्लाईड शो तयार केला. शर्वरीला व्हीलचेअरवर बसवून सगळ्यांनी टेबलाभोवती जमवले. ईशानने एक कविता वाचली. "आई, तू जेव्हा शांत राहतेस, तेव्हा तुझं अस्तित्व जास्त मोठं वाटतं. तुझा प्रत्येक श्वास आम्हाला जगण्याची दिशा देतो." त्या दिवशी शर्वरीने पहिल्यांदा पूर्ण हात हलवला. सगळे थक्क. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. त्या रात्री अभिजीत तिच्या बाजूला बसून तिचा हात हातात घेत होता. शर्वरी त्याच्याकडे पाहत होती. डोळ्यांत एक वेगळी जाणीव होती. "शर्वरी," त्याने हळूच म्हटलं. क्षणभर शांतता. मग तिच्या ओठांवर एक अस्पष्ट हालचाल झाली. "अभिजीत." हे तीन-चार अक्षर होते, पण त्याच्यात एक आभाळ भरलेलं होतं. अभिजीतचे डोळे पाणावले. "हो गं, मीच. मी आहे. कायम आहे. पण प्रत्येक चांगल्या क्षणाला एक सावली असतेच." एका संध्याकाळी अभिजीतची काकू म्हणाली, "हे काय नाटक चालवलंय तिच्या आजाराभोवती? घर आहे की नर्सिंग होम?" आईनेही जोडलं, "मैत्रिणी म्हणजे फार तर 2 दिवस. आता आठवडा झाला. किती दिवस ही मेहरबानी चालणार?" अभिजीत त्याच क्षणी शांत, पण ठाम आवाजात म्हणाला, "आई, या मैत्रिणींनी शर्वरीला परत जिवंत केलंय. त्यांना जाण्यासाठी सांगणं म्हणजे शर्वरीला पुन्हा गमावणं." तेव्हापासून त्या काहीशा गप्प झाल्या. पण तोंडाचा वास गेलेला नव्हता. सुलक्षणाच्या पुढाकाराने शर्वरीने थोडी थोडी चालायला सुरुवात केली. कधी एक पाऊल, कधी दुसरं. काठीच्या मदतीने. एका दिवसात 10 पावलं चालली. सगळं घर टाळ्यांनी भरून गेलं. शर्वरीच्या चेहऱ्यावर प्रथमच आत्मविश्वास स्पष्ट दिसत होता. त्या रात्री ती झोपली होती. अभिजीत तिच्या शेजारी बसला होता. "शर्वरी, मला माहितीये तू लढतेस. तुझ्या प्रत्येक पावलामागे आमचं प्रेम आहे. तुझं बोलणं परत येईल, हसूही येईल आणि तू पुन्हा घरभर पळणार." शर्वरीने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं आणि हलकसं डोकं हलवलं.
ती आता चालू लागली होती. फक्त पायांनी नाही, तर आत्म्याने. "आता तू दाराच्या चौकटीपर्यंत पोहोचायचंय," सुलक्षणा दररोजच्या व्यायामात सांगत होती. शर्वरी थोडा वेळ डोळे बंद करून घेत होती आणि मग हळूहळू उभी राहत होती. तिच्या हालचाली अजूनही संथ होत्या, पण त्या आता ठाम होत्या. आज तिच्या पायांनी तीन पूर्ण फेऱ्या मारल्या. राधा आणि मीनल टाळ्या वाजवत होत्या. ईशान आणि निशा "मम्मी चॅम्पियन आहे" म्हणत तिच्या गळ्यात स्वतःचा बनवलेला मेडल अडकवला. शर्वरीने पहिल्यांदा स्वतःचं हसू आरशात पाहिलं. तिच्या डोळ्यांत चमक होती. अभिजीत रात्री दररोज डायरी लिहायचा. आज ती चालली. तिच्या पावलात अजून थरथर होती, पण मन मात्र शांत होतं. आईने पुन्हा टोमणा मारला की, "हे असं खेळ खूप दिवस चालणार नाही." पण मी ठरवलंय, शर्वरीसाठी जगायचं. तिचा पहिल्यासारखा जीवन तिला परत मिळवून द्यायचा. एका दुपारी मीनल तिला मऊ रंगाचे लोकरीचे गोळे घेऊन आली. "शर्वरी, तू आधी खूप छान विणकाम करायचीस. अजून बोटं चांगली हलली नाहीत, पण प्रयत्न करून बघ." शर्वरीने थरथरत्या हातांनी तो धागा उचलला. सुरुवातीला काही जमलं नाही, पण एका आठवड्यात तिने एक सुंदरसा गुलाबी मफलर विणायला सुरुवात केली. 15 दिवसांत मफलर पूर्ण झालं. निशा तो मफलर घालून म्हणाली, "आई, आता शाळेत सगळे विचारतील, हे कुठून घेतलास?" शर्वरीच्या चेहऱ्यावर किंचित लाजरं हसू आलं, जुन्या शर्वरीची आठवण करून देणारं. सुलक्षणाने शर्वरीसाठी एक व्हॉट्सअॅप ग्रुप तयार केला, "शर्वरीची शक्ती." तिच्या शाळेच्या मैत्रिणी, कॉलेजच्या सखी आणि आता ओळखीच्या काही नवीन महिलादेखील जोडल्या गेल्या. शर्वरी टायपिंग शिकू लागली. हळूहळू व्हॉइस नोट्स पाठवायला लागली. तिचा आवाज हळूहळू परत यायला लागला. एक दिवस अभिजीतने हसून सांगितलं, "तुझा फोन आता माझ्यापेक्षा जास्त बिझी असतो गं." शर्वरीच्या प्रगतीने सगळ्यांना आनंद झाला होता, पण सासूबाईंच्या चेहऱ्यावर अजूनही नाराजी. "अभिजीत, तुझं लक्ष घरातल्या खर्चावर आहे का, की सर्व वेळ तिच्या पुनर्वसनात?" आई, अभिजीत म्हणाला, "शर्वरी हा माझ्या संसाराचा श्वास आहे. तिचं आरोग्य म्हणजेच आपलं आयुष्य." पण आई थांबली नाही. शर्वरीच्या समोर बोलून गेली, "कधी थांबेल हे सगळं नाटक?
त्या रात्री शर्वरी रडली, पण अभिजीतने तिचा हात धरत सांगितलं, "हे नाटक नाही. हा आपल्या प्रेमाचा, संयमाचा आणि लढाईचा पर्व आहे." सुलक्षणा आणि मीनल एका वेलनेस संस्थेत काम करत होत्या. त्यांनी शर्वरीला सांगितलं, "आपण एक ऑनलाईन वेबिनार करूया का? मृत्यूतून परत आलेली आशा या विषयावर." शर्वरी घाबरली. मी काय बोलणार?" "तुझं आयुष्यच बोलणार." अखेर तिच्या खोलीत एक कॅमेरा लावण्यात आला आणि 3 महिन्यांत पहिल्यांदाच तिने हळूहळू बोलण्याचा प्रयत्न केला. "मी शर्वरी. मी पुन्हा जिवंत झालेय. माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मुलांसाठी." त्या वेबिनारला 150 लोकांनी ऐकलं. प्रतिक्रिया आल्या. "तुमचं आयुष्य म्हणजे प्रेरणा आहे." एक जण म्हणाली, "माझ्या आईला हे ऐकवणार, तिला जगण्याची उमेद मिळेल." एक संध्याकाळ अभिजीत आणि शर्वरी गच्चीवर एकत्र बसले होते. पावसाचे हलके हलके थेंब पडत होते. "अभिजीत, मी पुन्हा जिवंत झाले. पण मला पुन्हा तुझी बायकोही व्हायचंय. तुझ्यासाठी, मुलांसाठी आणि माझ्यासाठी." अभिजीत तिच्या शेजारी बसून तिच्या हातावर हात ठेवून म्हणाला, "तू होतीस, आहेस आणि नेहमीच राहशील." शर्वरी आता थोडंसं ठीक होऊ लागली. चालू लागली होती, बोलू लागली होती. एक दिवस सासूबाई शर्वरीला म्हणाल्या, "तुला मी कधी समजून घेतलंच नाही गं. पण तू माझ्या चुकीचं उत्तर प्रेमानं दिलंस." शर्वरी काही बोलली नाही, पण तिने सासूबाईंच्या हातावर हात ठेवला. त्या दोघींमध्ये प्रथमच एक जिव्हाळा निर्माण झाला होता. पुढच्या आठवड्यात शर्वरी एका रुग्णालयाच्या विशेष कार्यक्रमाला आमंत्रित झाली. ती आता दुसऱ्या अपघातग्रस्त महिलांना भेटत होती, त्यांना लढण्याची प्रेरणा देत होती. "मी मरणाच्या उंबरठ्यावरून परत आलेय. तुम्हीही परत येऊ शकता. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा." शर्वरी आता घरात पुन्हा स्वतंत्रपणे वावरू लागली होती. सकाळी ती मुलांचा टिफिन स्वतः तयार करू लागली होती. रात्री त्यांच्यासोबत गोष्टी सांगू लागली. एक दिवस निशा म्हणाली, "आई, तू आता तशीच झालीस जशी आधी होतीस." "नाही, त्याहून छान." शर्वरीने तिला मिठी मारली आणि अभिजीतकडे पाहत म्हणाली, "ही दुसरी जन्माची शर्वरी तुझ्यामुळे आहे. जीवन दुसरी संधी देतं, पण कधी कधी ती संधीही परीक्षा घेते." "आई, तू माझ्या स्कूलमध्ये प्रेरणादायी भाषणासाठी येणार का?" निशाने विचारलं. शर्वरी थोडी चकित झाली. "माझ्यासारखी आई काय सांगेल मुलांना?"
तूच सांगशील ना की संकट कितीही मोठं असो, आपण हरायचं नसतं. शर्वरीने डोळ्यात पाणी आलं. तिला आठवलं, तिचं स्वतःचं असहाय्य जीवन. पण आता ती त्या आठवणींवर हसत होती. कधीकाळी अश्रू वाटलेले क्षण आता अभिमानाचे ठरले होते. निशाच्या शाळेत शर्वरीने सांगितलेलं भाषण ऐकून अनेक मुलं भारावली. एका मुलीने तिच्याकडे येऊन विचारलं, "माझ्या आईलासुद्धा अर्धांगवायू झाला होता, पण तिने स्वतःला हरवलं. तुम्ही तिला भेटू शकाल का?" शर्वरीला एक नवा मार्ग सापडला, दुसऱ्यांना मदत करायचा. ती दर आठवड्याला अशा कुटुंबांना भेटू लागली, ज्यांना आधार हवा होता. एका स्थानिक न्यूज चॅनलने शर्वरीची मुलाखत घेतली. "शर्वरीताई, तुम्ही जगायला शिकवलंत. पण हे करताना तुमचं स्वतःचं दुःख विसरून गेलात का?" ती थोडा वेळ शांत राहिली आणि मग बोलली. "दुःख विसरता येत नाही, पण त्याला सामोरं जाणं शिकता येतं. आणि इतरांसाठी उजेड व्हावं यासाठी स्वतःला जळावं लागतं." अभिजीतने टीव्हीसमोर बसून तिची मुलाखत ऐकली. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. "तू हरायचं ठरवलं असतं तर मी तुला सावरू शकलो नसतो," तो स्वतःशीच म्हणाला. एक रात्री शर्वरीच्या उजव्या हातात किंचित दुखायला लागलं. कदाचित थोडं दमल्यामुळे असेल. तिनं लक्ष दिलं नाही. पण 2 दिवसांनी हात थोडासा सुन्न झाला. पुन्हा तिला जुन्या आठवणींनी घेरलं. नाही, पुन्हा नाही. अभिजीत तिला लगेच हॉस्पिटलला घेऊन गेला. एमआरआयच्या रिपोर्टनंतर डॉक्टर गंभीर झाले. "शर्वरीबाई, हे पुनरागमनाचं लक्षण असू शकतं. आपण लगेच फिजिओथेरपी आणि न्यूरोमेडिकेशन पुन्हा सुरू करूया." ती घाबरली. मी पुन्हा त्या काळात जाईन का? कुठे थांबेल हे? अभिजीतने तिच्या हातात हात घेतला. "आपण दोघं हेही पार करू. तुझ्याबरोबर मी आहे." सुलक्षणाने तिला योग प्रशिक्षकाची ओळख करून दिली. "प्रज्ञादीदी, शरीर थकू शकतं, पण मन टिकून राहिलं तर शरीर पुन्हा साथ देतं," प्रज्ञा म्हणाल्या. शर्वरीने ध्यानधारणा सुरू केली. ती आता फक्त व्यायाम किंवा औषधावर अवलंबून नव्हती, तर तिच्या मनःशक्तीला सजग करत होती. तिच्या पहिल्या वेबिनारनंतर जे लोक तिच्या संपर्कात आले होते, त्यातली एक चिठ्ठी तिला खोलवर स्पर्शून गेली. "शर्वरीताई, माझ्या बायकोने आत्महत्या केली. पण तुमची गोष्ट ऐकून वाटतं, कदाचित वेळेत तिच्यापर्यंत तुमचं बोलणं पोहोचलं असतं तर ती वाचली असती. आता मी इतरांसाठी लढायचं ठरवलंय. फक्त तुमचा आभार मानायचं होतं. ती चिठ्ठी वाचून शर्वरी पुन्हा एकदा स्वतःला समजून घेऊ लागली. शर्वरीने आणि तिच्या मैत्रिणींनी मिळून एक लहानसं ऑनलाईन आशा हस्तकला केंद्र सुरू केलं. मुलींनी विणलेले स्कार्फ, पर्सेस आणि हस्तकला वस्तूंना आता ऑनलाईन मागणी मिळू लागली. रोज काही ना काही नवीन घडत होतं आणि तिच्या हाताची थरथर आता एक प्रकारचं सौंदर्य होऊन गेलं होतं. सासूबाई सुरुवातीला या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत होत्या. पण एक दिवस त्यांच्या जुन्या सखीनं विचारलं, "तुझी सूनच आहे का गं? आजकाल पेपरात येते. काय कमाल आहे तिच्यात!" त्या क्षणी सासूबाईंच्या चेहऱ्यावर अभिमान झळकला. त्या घरी आल्यावर शर्वरीजवळ आल्या आणि म्हणाल्या, "मी कधीही तुला सपोर्ट केला नाही, कामात मदत केली नाही. पण तू घरात आईसारखी कमाल केलंस. मी खूप चुकीची होते." शर्वरीने नजरेतून उत्तर दिलं, ते माफ करणं होतं. 6 आठवड्यांनंतर पुन्हा स्कॅन. "शर्वरीबाई, तुम्ही लवकरच पूर्ववत व्हाल. पण तुम्ही मानसिक आरोग्याची जी जपणूक करता ती फार मोलाची आहे. फार थोडे लोक हे करतात." ती आणि अभिजीत एकमेकांकडे पाहत हसले. "ही लढाई माझी नाही, आमची आहे," शर्वरी म्हणाली. निशाच्या स्कूलमध्ये आई दिवस साजरा झाला. शर्वरीने तिथे भाषण दिलं. सगळे पालक थक्क झाले. मुलगा धावत आला, तिला मिठी मारली आणि म्हणाला, "आई, तू सुपरमॉम आहेस." अभिजीत गालातल्या गालात हसत म्हणाला, "हो, आणि माझी सुपरवाईफ." एका रात्री शर्वरी एकटीच गच्चीवर उभी होती. आकाशात चंद्र होता. तिनं हलक्या स्वरात पुटपुटलं, "देवा, तुझी परीक्षा संपली का आता?" तिच्या मागून अभिजीत आला. त्यानं तिच्या खांद्यावर हात ठेवला, "परीक्षा संपली नाही, पण तू आता उत्तरपत्रिका लिहायला शिकली आहेस." जीवनानं जेव्हा प्रश्न विचारणं थांबवलं, तेव्हा उत्तरं मिळायला लागली. "ताई, तुम्हाला दिल्लीला यावं लागेल. एका मेलमध्ये लिहिलं होतं." शर्वरीने चमकत विचारलं, "दिल्ली? पण कसल्या कार्यक्रमासाठी?" "महिला सशक्तीकरणासाठी काम करणाऱ्या काही निवडक महिलांना राष्ट्रीय प्रेरणादायी महिला पुरस्कार देण्यात येणार आहे. तुम्हाला आमंत्रण आलं आहे." शर्वरीने क्षणभर विचार केलाच नाही. होकार दिला.
6 वर्षांपूर्वी अंथरुणावरून उठूही न शकणारी शर्वरी आता विमानात बसून दिल्लीकडे जात होती. "आई, तू बघ, तू एवढी मोठी झाली आहेस." निशाने मिठी मारत गालगुच्चा घेतला. "आणि हे सगळं तुझ्या बाबा आणि तुमच्यामुळेच आहे." शर्वरी अभिजीतकडे पाहून म्हणाली. विजय भवन, इंडिया गेटसमोर कार्यक्रम होता. प्रसिद्ध महिला नेते, अधिकारी, विविध क्षेत्रातील यशस्वी महिला उपस्थित होत्या. तिचं नाव पुकारलं गेलं. मिसेस शर्वरी देशमुख, एक प्रेरणादायी स्त्री, जिने अर्धांगवायूवर मात करत केवळ स्वतःला नव्हे तर अनेक महिलांना पुन्हा उभं राहायला शिकवलं. संपूर्ण सभागृह टाळ्यांनी दुमदुमून गेलं. ती स्टेजवर गेली. थोडं थबकली. पण मग तिने बोलायला सुरुवात केली. "माझं आयुष्य दोन भागांमध्ये विभागलेलं आहे. अर्धांगवायूपूर्वी आणि नंतर. पहिला भाग सहज होता. पण दुसऱ्या भागाने मला जगणं शिकवलं. मी एका रात्रीत अपूर्ण झाले होते. शरीराने, मनाने आणि आत्म्याने. पण माझ्या नवऱ्याने मला सांगितलं, तू पूर्ण आहेस शर्वरी. फक्त तुला पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. माझ्या मैत्रिणींनी मला जगण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि त्या विश्वासाच्या धाग्यांनी मी पुन्हा विणलं स्वतःचं आयुष्य." सभागृहातले डोळे भरून आले. कार्यक्रम संपताच एक निवेदिका म्हणाली, "शर्वरीताईंना खास सन्मान देण्यासाठी त्यांचं संपूर्ण कुटुंब आज येथे हजर आहे." अभिजीत, निशा, ईशान, सासूबाई आणि तिच्या कॉलेजच्या मैत्रिणी मंचावर आल्या. शर्वरीने आश्चर्याने सगळ्यांकडे पाहिलं. "हे काय?" तिच्या डोळ्यांत पाणी. निशा म्हणाली, "आई, तू प्रत्येकाचं आयुष्य बदललंस. आज तुझं कौतुक करणं हे आमचं कर्तव्य आहे." सगळ्यांनी मिळून एक हस्तलिखित फोल्डर दिला. शर्वरीची गोष्ट, प्रेरणादायी पुस्तक. हे तिच्या जीवनावरचं पुस्तक होतं. शर्वरी आणि अभिजीतने मिळून लिहिलेलं. तीच गोष्ट एका प्रकाशकाने स्वीकारली होती. शर्वरीचं अपूर्णतेतील पूर्णता हे पुस्तक पुढच्या महिन्यात प्रकाशित होणार होतं. "तू फक्त बोलली नाहीस, पण लिहिलंसही. तुझी गोष्ट आता अजून लोकांपर्यंत पोहोचेल," अभिजीत म्हणाला. दिल्लीहून परतल्यावर गावात जल्लोष होता. लोकांनी तिचं स्वागत केलं. मुलं फुलं घेऊन आली. शाळेच्या मुलांनी पोस्टर बनवले, "आवर हिरो, श्रावणीताई." सासूबाईंनी गावात एका कीर्तनात सांगितलं. "मी पूर्वी म्हणायचे, सूनबाई म्हणजे घरची मोलकरीण. पण माझ्या शर्वरीने दाखवून दिलं की सून म्हणजे घराचा आत्मा." शर्वरीच्या सोशल मीडियावर हजारो संदेश येत होते. "माझी मुलगी तुमच्यासारखी होईल हे मी स्वप्नात पाहते."
तुमच्यामुळे मी माझ्या अंथरुणावरून उठलो. शर्वरीताई, तुमचं जीवन म्हणजे देवाची एक प्रेरणादायी रचना आहे. एक दिवस निशा शाळेतून आनंदाने घरी आली. "आई, मी स्पीच कॉम्पिटिशन जिंकलं." "काय विषय होता?" शर्वरीने विचारलं. "माय रोल मॉडेल. आणि मी तुझ्यावर बोललं." शर्वरी तिच्या कुशीत रडली. त्या रात्री दोघं गच्चीत बसले होते. "अभिजीत, तू नसतास ना, तर मी आज इथे नसते." शर्वरी, मी फक्त तुझी सावली होतो, पण सूर्य मात्र तूच होतीस. तूच पुन्हा स्वतःच्या प्रकाशात उभी राहिली आहेस. मुंबईत मोठा प्रकाशन सोहळा झाला. तिथं अभिजीत, निशा, ईशान यांनी शर्वरीबद्दल बोललं. सगळ्यांनी उभं राहून टाळ्या दिल्या. "हे पुस्तक वाचून मी माझ्या आईला पुन्हा भेटलो," एका युवकानं सांगितलं. शेवटच्या प्रकरणात शर्वरी लिहिते, "मी अर्धवट होते, पण माझ्या माणसांनी माझ्यातलं पूर्णत्व शोधलं. जगायला कारणं लागतात आणि जेव्हा ती कारणं माणसाच्या स्वरूपात समोर उभी राहतात, तेव्हा आयुष्य पुन्हा सुरू होतं. नव्याने, पूर्णत्वाने." बायकोसोबत साथ जगण्याची ही केवळ एका स्त्रीच्या लढ्याची कहाणी नव्हे. ही आहे एका कुटुंबाच्या प्रेमाची, समर्पणाची आणि अतूट साथ देण्याची कहाणी. ती अर्धवट होती, पण तिच्या माणसांनी तिला पूर्ण केलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.